माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांचं गुळवंची या गावामध्ये आगमन झालेलं आहे आणि गुळवंची ग्रामस्थांच्याकडून या ठिकाणी माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांचं सहर्ष स्वागत करण्यात आलेलं आहे. मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की कृपया आपण या ठिकाणी पारंपरिक प्रचाराच्या निमित्तानं जी छोटीशी सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे, या सभेसाठी सर्वांनी या ठिकाणी बसून घ्यावं. गुळवंची गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गुळवंची गावातील सर्व पुढारी, अण्णांच्या वरती प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आणि धनगर ओबीसी बहुजन समाज बांधव, त्याचबरोबर सर्व मतदारांना आदरणीय प्रकाशआण्णा शेंडगे यांच्याकडून या ठिकाणी मानाचा जय मल्हार. बांधवांना, आपल्या सर्वांना माहिती आहे की सांगली लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि या सांगली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विनिंग पोझिशनला आदरणीय प्रकाशआण्णा शेंडगे हे आहेत. सर्व वृत्तवाहिन्यांनी जो सर्वे केलेला आहे, सर्व दैनिकांनी जो सर्वे केलेला आहे, वेगवेगळ्या एजन्सीजकडून जो सर्वे केला जातोय, या सर्व सर्वेमधून एकच नाव पुढे येते, ते म्हणजे प्रकाशआण्णा शेंडगे. त्यामुळे प्रकाशआण्णा शेंडगे, विजय पाटील साहेब, प्रकाशआण्णा शेंडगे हे या निवडणुकीमध्ये 1001% विजयी होणार आहेत. वेगवेगळ्या सर्वे करणाऱ्या एजन्सीचे सगळे रिपोर्ट माझ्याकडे आलेले आहेत. सर्वांच्या रिपोर्टमध्ये एकच नाव पुढे आहे, ते म्हणजे आदरणीय प्रकाशआण्णा शेंडगे. मी पत्रकार आहे आणि त्यामुळं मी दावेदारपणानं तुम्हाला हे सांगत आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे आज कोणतंही वर्तमानपत्र उघडलं, कोणत्याही वर्तमानपत्राचं राजकीय वार्तापत्र पाहिलं तर त्यामध्ये एक पॅरेग्राफ अण्णांच्या वरती असतो आणि त्या पॅरेग्राफमध्ये लिहिलेलं असतं की प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या उमेदवारीमुळे सारे विरोधक धास्तावलेले आहेत. सारे विरोधक धास्तावलेले आहेत याचा अर्थ काय, तर प्रकाश अण्णा शेंडगे हे विजयाच्या दिशेने कूच करत आहेत, तर अन्य जे उमेदवार आहेत ते पराभवाच्या छायेत आहेत आणि ते पराभवाच्या मानसिकतेमध्ये आहेत. म्हणून तर आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या कार्यकर्त्यांच्या वरती ते भ्याड हल्ले करतायत, छुपे हल्ले करतायत. पण भ्याड हल्ल्यांना आम्ही कधीही घाबरत नाही, आम्ही त्या भ्याड हल्ल्यांना भीक घालत नाही.
खरसिंग गावामध्ये आपले काही कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रचाराला गेले होते, त्यांना प्रकाशअण्णा शेंडगे यांच्या प्रचाराची पत्रकं वाटत असताना अडवण्यात आलं. खरसिंग नंतर तशीच घटना कर्नाळमध्ये घडली, त्या ठिकाणी देखील प्रकाशअण्णा शेंडगे यांची पत्रकं वाटत असताना कार्यकर्त्यांना अटकाव करण्यात आला. कर्नाळ नंतर आपल्या सर्वांना माहित आहे की सांगलीमध्ये आदरणीय श्री प्रकाशअण्णा शेंडगे साहेब यांच्या गाडीवरती चपलांचा हार टाकण्यात आला, गाडीला काळं फासण्यात आलं. इतकंच काय तर अण्णांच्या त्या गाडीला धमकीचं एक पत्र देखील चिटकवण्यात आलं आणि त्यामध्ये धमकी देण्यात आली की अण्णांनी या निवडणुकीतून माघार घ्यावी म्हणून. ते बाकी कोणाच्या मागे लागले नाहीत आणि ते एवढ्यावरतीच थांबले नाहीत, तर काल त्यांनी रांजणी या गावामध्ये, जे कवठेमहांकाळ तालुक्यामधलं गाव आहे, त्या रांजणी या गावामध्ये आपली जी लाऊडस्पीकर लावलेली अनाउन्सिंगची गाडी त्या गावात गेली. त्या गाडीवरती हल्ला करत असताना त्यांनी आपल्या ड्रायव्हरला मारहाण केली आणि ड्रायव्हरचे देखील त्यांनी कपडे फाडले, त्याच्या शर्टाची बटणं तोडून टाकली विजय पाटील साहेब. आणि त्यामुळं रांजणीतला जो ओबीसी समाज आहे, बहुजन समाज आहे, कवठेमहांकाळ तालुक्यातला जो ओबीसी बहुजन समाज आहे, त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातला सर्व ओबीसी बहुजन समाज बांधव जो कालपर्यंत शांत होता तो आता पेटून उठलेला आहे. आणि या बहुजन समाजानं ठरवलेलं आहे की अण्णांच्या वरती जो हल्ला करण्यात आलेला आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या वरती जो हल्ला करण्यात आलेला आहे, त्या हल्ल्याचा बदला आता आपल्याला मतपेटीतून घ्यायचा आहे. आणि म्हणून ईव्हीएमच्या माध्यमातून, ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून, मतपेटीच्या माध्यमातून या अपमानाचा आपल्याला बदला घ्यायचा आहे, या हल्ल्याचा आपल्याला बदला घ्यायचा आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, ऑटो रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून आदरणीय प्रकाश अण्णांना लाखो मतांनी या ठिकाणी निवडून द्यायचं आहे आणि आदरणीय प्रकाश अण्णा यांना लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. बांधवांनो, दुसरी महत्वाची गोष्ट की अण्णा हे जत विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहे आणि अण्णांनी जत विधानसभा मतदारसंघामध्ये जो विकास कामांचा डोंगर उभा केलेला आहे त्या बदल्यात किती बोलावं तेवढं थोडं आहे. अगदी तुमच्या माहितीसाठी सांगतो, समुद्राची शाई केली आणि आकाशाचा कागद केला तरी देखील अण्णांचं कार्य त्यामध्ये सामावणार नाही आहे. बांधवांनो, आपल्या कोसारीपासून ते पार करेवाडी, तिकोंडी, करेवाडी, कोणते बोबलातपर्यंत प्रत्येक गावामध्ये अण्णांनी भरघोस असा निधी दिलेला आहे आणि त्या निधीतून अनेक प्रकारची विकास कामं केलेली आहेत. शाळा बांधलेल्या आहेत, रस्ते बांधलेले आहेत, रस्त्यावरचे पूल बांधलेले आहेत, कच्चे रस्ते पक्के केलेले आहेत, म्हणजे डांबरी रस्ते केलेले आहेत, दळणवळणाच्या सोयीसुविधा निर्माण केलेल्या आहेत, आरोग्याच्या सोयीसुविधा निर्माण केलेल्या आहेत, शिक्षणाच्या सोयीसुविधा निर्माण केलेल्या आहेत, रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, MIDCचा विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे, सहकारी संस्था ज्या आहेत त्या टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बांधवांना, आपल्या सर्वांना माहिती आहे की आदरणीय प्रकाशअण्णा शेंडगे हे हा जतचा जो बंद पडलेला सहकारी साखर कारखाना आहे तो ज्यांनी घशात घालण्याचा डाव आखला होता, अण्णा आपल्या भाषणामध्ये तो मुद्दा तुम्ही मांडा, तो डाव हाणून पाडण्यासाठी अण्णा रस्त्यावरती उतरले होते आणि अण्णांना वाटत होतं की हा जो साखर कारखाना आहे हा सहकारी साखर कारखाना आहे आणि तो सभासदांच्या मालकीचा असला पाहिजे आणि त्यासाठी अण्णाचा राजकीय बळी गेलेला आहे. बांधवांनो लक्षात ठेवा, या कारखान्यासाठी अण्णाचा राजकीय बळी गेलेला आहे. माहित आहे ना तुम्हाला? अण्णा सभासदांच्या बाजूने होते, अण्णा शेतकऱ्यांच्या बाजूने होते, पण अण्णाचं एकट्याचं या ठग्यांनी चालून दिलं नाही आणि अण्णाचं म्हणणं हाणून पाडलं आणि तो कारखाना जो आहे तो घशात घातला. अण्णा, बरोबर आहे का? तो कारखाना घशात घातला आणि त्या बदल्यात अण्णा जे पुन्हा निवडून येणार होते ते अण्णा आले नाहीत. अण्णा कुणासाठी लढत होते? तुमच्या माझ्यासाठी लढत होते, शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी लढत होते, सभासदांच्या भविष्यासाठी लढत होते. परंतु बांधवांनो, तालुक्याच्या भवितव्यासाठी लढत असताना अण्णांचा या ठिकाणी राजकीय बळी गेलेला आहे. ज्यांचं ते षडयंत्र होतं त्यांचं षडयंत्र हाणून पाडण्यासाठी ज्यावेळेस अण्णांनी दंड थोपटले त्यावेळेस सर्व साखर सम्राटांची लॉबी, शुगर लॉबी एकत्रित आली. इतकंच काय तर खाजगी क्षेत्रामध्ये काम करणारे जे उद्योजक आहेत, उद्योगपती आहेत, ते देखील अण्णांच्या विरोधात एकवटले आणि त्यांनी अण्णांचं काय चालून दिलं नाही. हा साखर कारखाना आहे जतचा, तो अवसायनात निघाला, नंतर लिलावात काढला आणि कुणी विकत घेतला तर त्याविषयी मला काही जास्त सांगायचं नाही. परंतु तुमच्यासाठी अण्णा भांडत होते, तुमच्यासाठी अण्णा संघर्ष करत होते, तुमच्यासाठी अण्णा रस्त्यावरती उतरत होते. या कारखान्यासाठी अण्णांनी आपला राजकीय बळी दिलेला आहे. आणि म्हणून असा शेतकऱ्यांच्या हितासाठी लढणारा, सभासदांच्या हितासाठी लढणारा, ऊस उत्पादकांच्यासाठी लढणारा दुसरा नेता या जत तालुक्यामध्ये कुणीही शोधून सापडणार नाही. जी कहाणी साखर कारखान्याच्या बाबतीत आहे, तीच कहाणी पाण्याच्या बाबतीत आहे. अण्णा, मी येता येता बाजवरनं ज्यावेळेस या प्रतापूरला येत होतो त्या रस्त्याच्या आजूबाजूला आम्ही पत्रक वाटत होतो. त्या ठिकाणी काही शेतकरी होते, ते शेतकरी मक्का तोडल्यानंतर जी पडलेली कणसं होती ती कणसं उचलत होते. मी सहज एक पत्रकार या नात्यानं ती बातमी करत होतो. बातमी करत असताना ज्यावेळेस आपला धनाजी गडदे, आपले अरुण गावडे त्यांना पत्रक वाटत होती, हे इथं बसले आहेत गावडे साहेब, ज्यावेळेस पत्रक वाटत होती त्यावेळेस त्या बायांनी डोळ्यात पाणी आणलं, त्या माणसांनी डोळ्यात पाणी आणलं आणि त्यांनी सांगितलं की आज आमच्या गावाला प्यायला पाणी नाही, प्रकाश अण्णा शेंडगे यांना जर आम्ही परत निवडून दिलं असतं तर आमच्या गावालाच काय अख्ख्या तालुक्याला पाणी मिळालं असतं. पण अण्णांचा पराभव झाल्यामुळं या तालुक्यातल्या ठग्यांनी जिथपर्यंत पाणी अण्णांनी आणून पोहोचवलं होतं तिथून एक इंच देखील पाणी पुढे नेलं नाही. इतके ते दळभद्रे आहेत, कर्तृत्व शून्य आहेत. म्हणून आपल्या या विकास पुरुषाला, ज्यांनी विकास कामांचा डोंगर उभा करत असताना बिरोबाच्या डोंगरासारखं देखील या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे, त्या आदरणीय प्रकाश अण्णांना निवडून देण्यासाठी या जत तालुक्यात मधली जनता जी आहे ती आसुसलेली आहे. अण्णा, सगळ्यांच्या पर्यंत आपलं ऑटो रिक्षा हे चिन्ह जे आहे ते पोहोचलेलं आहे. ते चिन्ह सर्वांनी हृदयावरती कोरलेलं आहे आणि सर्वजण वाट बघतायत, मला कधी एकदा त्या मतदान केंद्रावरती जायला मिळते आणि कधी एकदा मी प्रकाश अण्णांना या ठिकाणी मतदान करतोय ते. म्हणून आज जतसह संपूर्ण सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी प्रकाश अण्णांची सुनामी आलेली आहे, प्रकाश अण्णांचं वादळ घोंगावत आहे. म्हणून बांधवांनो, ही ऐतिहासिक लढाई आहे आणि या ऐतिहासिक लढाईचे साक्षीदार होण्यासाठी आपण देखील प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि आदरणीय प्रकाश अण्णांना विक्रमी मतांनी या ठिकाणी विजयी करायचा आहे. एवढं आवाहन करतो, एवढी विनंती करतो, हात जोडून नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतो की अण्णांच्या ऑटो रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून अण्णांना आपण लोकसभेत पाठवूया आणि आपले भविष्यातले प्रश्न, आपल्या मुलाबाळांचे प्रश्न, आपल्या आरक्षणाचे प्रश्न आपण सोडवूया. एवढं बोलतो आणि या ठिकाणी मी थांबतो. आदरणीय प्रकाश अण्णांना मी विनंती करतो की दौरा फार मोठा आहे, अनेक गावांच्या मध्ये जायचं आहे, सर्व गावामधले लोक जे आहेत ते त्या ठिकाणी वाट पाहत आहेत. तेव्हा मी आदरणीय अण्णांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांना संबोधित करावं.